एव्हरीवन, सकाळ झाली आहे. आम्ही चाललो आता डान्स बघायला. रुद्राचा आणि काव्याचा डान्स आहे म्हणून. मामा नाही आला, मामा कामाला गेला. लागले तुला जायची, नुसता चल चल करतोय.
वेळेनुसार आपण ध्वजस्तंभाचं पूजन, त्यानंतर अजून काही मान्य जोरदार टाळ्या मॅडमच्या हस्ते आज.
झेंडामध्ये आम्ही आता बसलो इथे. आता डान्स सुरू होतील. मी ब्लॉग काढते. पोरं खाली बसलेत.
हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून उत्साहाने
आशीर्वाद मिळण्यासाठी आपण पहिले गणपतीच्या गाण्याने.
काव्याचा डान्स आहे तिसरा, बघू आपण आता. काव्याचा डान्स आहे बघा. काव्य पुढे उभी. दिसली का तुम्हाला काव्य? ती बघा. झाला आहे काव्याचा डान्स. मामी, कसा वाटला काव्याचा डान्स? दक्षित, कसा वाटला दीदीचा डान्स? छान, खूप छान झाला काव्याचा डान्स. आता रुद्राचा बाकी आहे अजून तरी. चला. रुद्राचा डान्स आहे.
दुसरीचे विद्यार्थी.
कसा वाटला रुद्राचा डान्स? छान. रुद्राचा डान्स कसा होता?
व्यवस्था त्यांनी केलेली आहे. नाश्ता
झालाय रुद्राचा डान्स, काव्याचा डान्स पण झालाय.
फार.
कंटाळला आहे, त्याला झोप आली आता. मामी, कसं वाटतंय? काव्याला पण आता बक्षीस भेटतंय. चला, आता काव्याला भेटतंय. रुद्राला बक्षीस भेटत आहे. रुद्र इथे दुकानात थांबला आहे बघा, लगेच खायला पाहिजे त्याला. फायनली घरी जायला. कसं वाटलं तुम्हाला डान्स? छान वाटलं. तुला दोघांनी खूप छान डान्स. माझ्या शाळेची आठवण आली. मामी, तुला पण आली तुझ्या शाळेची आठवण? थांबलोय परत. बघ काय सांग, आता झालंय काय माहिती का, आम्ही चिकन घ्यायला उभे आहोत आणि मामी आमच्या समोर होते. आणि मामी काय घेते दाखवू. मामी समोर मटन घेते आणि आम्ही चिकन घेतोय. आणि गाडीवर मामी आणि मी चाललोय चालत, पण दक्षित माझ्याकडे येतच नाहीये. मामी, काय स्पेशल मग आता?
मामीची एनर्जी, चिकन बिर्याणी आणि मटन. मामीची जरा बॅटरी संपली या दक्षितमुळे. बिर्याणी ह्यांची इथे मस्ती चालू आहे, यांची मस्ती चालू आहे. आम्ही जेवण बनवत आहे. आई काव्याचा व्हिडिओ बघत आहे डान्सचा इथे. मामा बघा काय करत आहे, लेअर देत आहे आणि मामी इथे बसले. मामी बिर्याणी बनवायला घेतली आणि काव्या पण इथे समोर उभी आहे. बाबा जेवायला बसला आहे. बाबाने बिर्याणी नाही घेतली. बाबा, तू बिर्याणी का नाही घेतली? बाबा बिर्याणी नाही, बाबा साधा भात खातोय. मी जेवायला बसलो कारण का रुद्रला तर खूपच भूक लागले. एवढा डान्स करून दमलाय ना तो सकाळी वेसावची पारू का त्याला भूक कंट्रोलच होत नाहीये. जेवायला बसलो आहोत. इथे आई पण बसली आहे. जेवायला ताट वाढलं का दाखवतो तुम्हाला जेवायला. जेवायचं ताट वाढलं आहे, बिर्याणी, मटण. काव्या बसले आहे, मामा पण बसला आहे जेवायला, आई पण फायनली बसली आहे. रुद्रला तर खूप भूक लागली, तो बसलाय. तू नाही जेवत? जेव जा. चला, आम्ही जेवतो आता. आता मी घरी जायला निघत आहे. बाय काव्या, मज्जा आली ना?
हो, खूप तुझी आठवण येईल.
हा, मला पण येईल तुमची आठवण. रुद्र, मज्जा आली ना? आठवण येईल मला. तुला येईल ना माझी आठवण? चला, बाबा इथे बसलाय. बाबा बाय बाय. आई बाय. बाय बाय रुद्रा, बाय. चालली आहे. बाय मामा मामी. आता मी घरी आली आहे आणि मावशी पण बसली आहे फुल तयारी करून जोरात आहे. मावशी कुठे गेलेली मावशी? म्हणून जोरात बसले दोघी फुल, मावशी आणि मम्मी. मग आपला मामाकडचं तिथले डान्स बघून मला पण माझ्या शाळेची आठवण आली. मी पण अशी शाळेमध्ये मज्जा केली. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.